लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी कोपरगाव विधानसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासून 12 वाजेपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून आली. दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये गर्दी कमी झाली. मात्र 1 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत पुन्हा मतदारांच्या रांगा दिसून आल्या. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे 42.35% तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात 219 मतदारसंघामध्ये 46.45% मतदान झाले होते. या निवडणुकीसाठी कोपरगाव शहरामध्ये 58 आणि शहरातील ग्रामीण भागात 2 असे मिळून 60 मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत. सकाळी माजी नगराध्यक्ष अशोक कोठारी यांच्या परिवारातील 40 लोकांनी एकाच वेळी मतदान केलं. यामध्ये 4 पिढ्या एकत्र दिसून आल्या. विशेष बाब म्हणजे या कुटुंबातील 95 वर्षांच्या श्रीमती अमरावबाई शोभाचंद कोठारी आणि प्रथमच मतदान करणाऱ्या 18 वर्षीय समृद्धी अभय आणि रिद्धी अभय कोठारी यांनी मतदानाचा हक्क बजावला. तर संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पाडावी यासाठी 2 पोलीस निरीक्षक, 5 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 7 पोलीस निरीक्षक, 350 पोलीस, 225 होमगार्ड आणि CISFची एक टीम असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.